राम राम मंडळी, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे वाकलेकर स्मार्ट फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे, मी प्रशांत वाघ आपणा सर्वांसाठी शेतीपूरक व्यवसाय व शेतीविषयक माहिती असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तसेच मित्रांनो, आज आपण अशाच एका नवीन पिकाच्या टॉपिकवरती बोलणार आहोत, ज्याचे की नाव आहे डांगर, ज्याला वेगवेगळ्या भागामध्ये नवनवीन नावाने ओळखले जाते. डांगर, काशीफळ, चक्री, भोपळा अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डांगर पिकाविषयी लागवडीपासून तर काढणीपर्यंत, हार्वेस्टिंगपर्यंतची संपूर्ण माहिती अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये थोडक्यात बघणार आहोत. तसेच मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, हा बघू शकता, हा आहे आपला डांगराचा प्लॉट, जो की 1 एकर क्षेत्रामध्ये आहे. हे बघू शकता, फळांचे व्यवस्थितरित्या झालेली फुगवण, ग्रोविंग व फळाला असणारी चमक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरासरी सारखी असणारी ग्रेडिंग साईज. तर मित्रांनो, आपल्या या प्लॉटची जी लागवड आहे ती 15 मे 2024ची आहे व आज तारीख आहे 28 जुलै 2024. व मित्रांनो, आता 2 दिवसामध्ये या प्लॉटची हार्वेस्टिंग काढणी होणार आहे. म्हणजे मित्रांनो, अडीचच महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्या फळांची झालेली फुगवण, वेट व ती पण नैसर्गिकरित्या. चला तर मित्रांनो, आता आपण प्लॉट व्हिजिट बघता बघता डांगर पिकाविषयी थोडक्यात पण संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की डांगर पीक हे उकिरड्यावर, शेणखताच्या ढेरावर येणारं पीक आहे, ज्याला आपण पूर्वी उकिरड्यावरच लावत असत, तेथे सुद्धा डांगर पीक हे खूप छान येत होते. आता तर आपण त्याला शेतात लावत आहोत, त्यामुळे या पिकाविषयी जास्तीचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. फक्त आपल्याला टाइम टू टाइम काळजी आणि निगा घेण्याची गरज आहे. तर मित्रांनो, डांगर लागवडीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे शेणखत व मनसोक्त पाणी. या दोन गोष्टी कुठल्याही पिकाची लागवड करताना सर्वात आधी येते, ते म्हणजे लागवडीपूर्वी करावयाची मशागत. तर तसंच आपल्या डांगर लागवडीसाठी शेताची व्यवस्थित नांगरणी करून घ्यायची आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे शेणखत. तुम्हाला आधीच बोललो होतो की हे पीक जे आहे ते शेणखतावर, उकिरड्यावर येणारं पीक आहे. तर मित्रांनो, जवळपास 4 ते 5 ट्रॉली शेणखत हे आपल्याला एकरी लागत असतं. नांगरट झाल्यानंतर पूर्ण शेणखत पूर्ण शेतामध्ये टाकून पसरवून घ्यायचं आहे, कारण ते व्यवस्थितरित्या मिक्स होतं. त्यानंतर आपल्याला शेतामध्ये रोटावेटर किंवा कल्टिवेटर मारायचं आहे, जेणेकरून आपण टाकलेलं शेणखत पूर्ण शेतामध्ये व्यवस्थित मिक्स होईल व शेत लागवड योग्य होईल, भुसभुशीत होईल.
यानंतर मित्रांनो, आपल्याला आता लागवड करायची आहे. लागवडीचं जे अंतर आहे ते 8 बाय 2.5 किंवा 8 बाय 3 असं घ्यायचं आहे. 8वर सरी, बेड किंवा ठिबक असेल तर नळी आणि 2.5 किंवा 3 वरती जे आपल्याला झाडाचं अंतर आहे ते अंतर घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या झाडाला पसरण्यास सफिशियंट स्पेस मिळेल व त्यांना अन्नद्रव्ये व्यवस्थित अपटेक करता येतील. लागवड झाल्यानंतर मित्रांनो, पाणी देणे व आपला प्लॉट तणमुक्त ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. यानंतर आपला प्लॉट तणमुक्त ठेवण्यासाठी आपल्याला 1 ते 2 वेळा निंदणी करायची आहे, जेणेकरून आपली झाडे निरोगी राहील व त्यांना पूर्णपणे अन्नद्रव्य मिळेल, झाडे लवकर ग्रो होतील. यानंतर तिसरं महत्त्वाचं म्हणजे रासायनिक खतांचा डोस. तर मित्रांनो, डांगर पिकासाठी आपल्याला रासायनिक खतांचे 2 डोस घ्यायचे आहे, ज्यामध्ये पहिला जो डोस आहे तो आपल्याला डांगर पीक 1 महिन्याचे झाले की तेव्हा द्यायचा आहे व दुसरा डोस हा डांगर पीक 2 महिन्याचे झाले की तेव्हा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण पहिल्या डोसला 10-26-26, 1846, 15-15 किंवा 20-20-0-13 यापैकी एकरी 1 बॅग असा हा डोस द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या डोसला आपल्याला जास्त फास्ट विरघळणारे, लवकर अपटेक करणारे खत, गरम खत घ्यायचे आहे. यामध्ये आपण 10-26-26, 12-32-16 किंवा 20-20-13 किंवा इतर रासायनिक खते यापैकी एकरी 1 बॅग असा हा डोस. या खतांमुळे असा फायदा होईल की झाड फास्ट ग्रो करेल, काळोखीवर राहतील व फळांची फुगवण होईल, आपलं यील्ड प्लस होण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या प्लॉटची हार्वेस्टिंग काढणी बघूयात. अडीचच महिन्यामध्ये बनलेली फळाची साईज व फळाला असणारी चमक. आपली जी माणसे आहेत ती ट्रॅक्टरमध्ये नेऊन माल लोड करतायत. तर मित्रांनो, आपण बघू शकता फळांची असणारी A1 quality व फळाला असणारी चमक, ग्रेडिंग साईज. आपला जो माणूस आहे हा माणूस ट्रॅक्टरवरती चढून अगदी शीग लावून माल लोड करतोय. मित्रांनो, डांगराची जी व्हरायटी आहे ती अंकुर सीडची पेपो 116 म्हणून व्हरायटी आहे, जे की हे जे डांगर आहे ते काळ्या पाटीचं डांगर म्हणून फेमस आहे व याला चमक असल्यामुळे मार्केटमध्ये हा जो माल आहे हा पडत नाही व याला रेट भाव पण चांगले देखील मिळतात. बघू शकता मित्रांनो, फळाचं वेट जे आहे ते छान पद्धतीने आलेलं आहे. माणसांना एक एकच फळ उचलतंय, 2 फळं त्यांना उचलत नाही. व आपली या फळांची जे वेट येत आहे, वजन येत आहे ते सरासरीमध्ये 10 ते 15 kg व हायेस्टमध्ये 20 ते 25 kg पर्यंत आपलं फळ बसतंय. आपलावाला पहिला डांगराचा ट्रॅक्टर लोडून चालला आहे व दुसरा ट्रॅक्टर देखील लोडिंगसाठी येऊन उभा आहे.
हा बघू शकता आहे आपला डांगराचा प्लॉट. तर मित्रांनो, जे दोन्ही ट्रॅक्टर आपल्याले लोडिंगसाठी आले होते ते दोन्ही ट्रॅक्टर लोडिंग झाले. खरं तर मित्रांनो, लोडिंगसाठी आयसर आला आहे, पण आपल्या शेताला व्यवस्थित रस्ता नसल्यामुळे आपण ट्रॅक्टरमध्ये माल लोड करून आयसरमध्ये शिफ्ट करतोय. आपला जो हा माल आहे तो जळगाव मार्केटसाठीच चालला आहे मित्रांनो. बघू शकता ट्रॅक्टर किती लोड झाला आहे की कसा दबून चालला आहे. ट्रॅक्टरमध्ये दिसणारी आपल्या फळांची A1 size, फळाला असणारी चमक व ग्रेडिंग साईज हे बघू शकता. इकडं आपली आयसरमध्ये माल लोडिंग चालला आहे. आयसरमध्ये बघू शकता मालाची दिसणारी साईज व चमक. मित्रांनो, सकाळपासून आपण या आयसरमध्ये 3 ट्रॉली माल हा लोड केला आहे व आता आपण 2 ट्रॉली ही लोडिंगसाठी. सकाळपासून आपल्याकडे 4 माणसं हार्वेस्टिंगसाठी होती मित्रांनो. तर मित्रांनो, आपला जो आयसर आहे तो लोड होऊन आता वजन काट्यावरती आला आहे. बघू शकता आपण जेवढा या आयसरमध्ये माल लोड केला आहे 5 ट्रॉली, एवढाच माल आपला उरल्यामुळे आपण खळ्यावरती टाकला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर मी तुम्हाला आता लाईव्हमध्ये आपल्या आयसरचा लोड वेट किती येत आहे ते दाखवणार आहे. बघू शकता आपला काटा झाला आहे व प्रिंट चालली. तर मित्रांनो, आपल्या आयसरचं जे वेट आहे ते 10 टन 190 kg आलं आहे व आपलं आलं खळ्यावरती पण बघू शकता एक आयसरचा माल पडला आहे. तर मित्रांनो, गाडीमध्ये असणारं 10 टन व खळ्यावरती असणारं 10 टन म्हणजे एकरीच आपल्याला 20 टन 200 क्विंटलपर्यंत डांगराचं जे हायेस्ट असं ॲव्हरेज आहे ते मिळालं आहे मित्रांनो.